मतदान किती टक्के होत आहे?
90%वर जाईल.
दोन उमेदवार राहिले तर?
दोन उमेदवार राहिले तरी.
75% मतदान सरांना मिळेल.
सरांना भेटेल.
भेट.
आतापर्यंत जे अडाणी जे सदस्य मिळाले त्याचा कुठल्याही विकासाच्या दृष्टीनं काय उपयोग झालेला नाही.
उमेदवार राहिले तर 75, दोन उमेदवार राहिले तर 60 55.
60 65 60 65 55% चालतील. सरांचं सामाजिक काम चांगलं आहे का?
चांगलं.
गावातनं एक नंबरनं मत संतोष पाटलाला जाणार.
कुरुल झेडपीला?
होय.
आणि जर समजा दोन उमेदवार राहिले तर?
दोन म्हणजे
गावातलेच दोन उमेदवार झाले तर काय करणार? काय परिस्थिती राहिली तर?
संतोष पाटलाचं काम चांगलं आहे.
संतोष पाटलाचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे. काय वाटतंय मामा तुम्हाला, काय परिस्थिती?
संतोष पाटील हा उत्कृष्ट माणूस आहे आणि सर्वसामान्य माणसाला जाणणारा माणूस आहे. अगदी त्याला एक 70 ते 80% मतदान होईल असं आमची अपेक्षा सोहळ्या गावामधून.
सोहाळे गावातून.
भरपूर कामं केलेली आहेत आणि सोहाळे गावातलीच तरुण पिढी व इतर गावचेही तरुण पिढींची खूप इच्छा आहे की सरांनी पुढे येऊन उभा राहावा, कारण
नमस्कार, आज आपण आहोत सोहाळे गावामध्ये, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, कुरुल जिल्हा परिषद गट आणि या गटातून सोहाळे गावचे सुपुत्र सन्माननीय संतोष पाटील सर झेडपीला उभारण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्या संदर्भातीलच काही गोष्टी जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांच्या प्रत्यक्ष गावामध्ये या ठिकाणी आहोत. संतोष पाटलांचा अगदी थोडक्यात परिचय द्यायचा झाला तर संतोष पाटील सरांनी गेल्या 15 वर्षापासून कुरुल झेडपी गटामधील विविध गावामध्ये सामाजिक उपक्रम केलेत. जात, धर्म, पंथ, गोर गरीब, लहान मोठा याच्या पलीकडे जाऊन जितकी मदत त्यांना स्वखर्चातून देता येईल तितकी मदत सन्मान्य संतोष पाटील सर यांनी केलेली आहे. आणि आज त्यांचा मानस आहे की आज समाजकारणातून थोडंसं कुठेतरी राजकारणामध्ये आपण जावं असं त्यांना बरीच वर्ष वाटत होतं आणि हीच योग्य वेळ आहे असं त्यांना आता वाटतंय. आणि परवा आपण त्या संदर्भात एक त्यांची बातमी सुद्धा केली होती. त्या बातमी केल्यानंतर त्यांना जवळपास हजारो मेसेज, हजारो फोन, शेकडो लोक भेटून त्यांना झेडपी कुरुलसाठी इच्छुक असल्याचं त्यांना सांगितलं. इच्छुक आहोत, तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्यासोबत आहेत असं त्यांना सांगण्यात आले. आणि आज त्यांच्याच गावामध्ये आहोत. आपल्या इथं भरपूर लोक आहेत, आपण आता त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. काय वाटतंय मामा, तुमचं नाव सांगा, काय वाटतंय? अध्यक्ष, तुमचं नाव सांगा, कशी परिस्थिती होईल? संतोष पाटील सर गेल्या 15 वर्षापासून इथं काम करतायत, काय सांगाल?
माझं नाव आकाश सोनवणे आणि सामाजिक कार्यात सर पहिल्यापासून सक्रिय आहेत. जवळजवळ जयंत्योत्सव असू द्या, रक्तदान शिबिर असू द्या, वृक्षारोपण असू द्या, त्यांनी असे सामाजिक कामं भरपूर केलेत. आमच्या गावातून 75% प्रतिसाद सरांना मिळेल.
75% मतदान सरांना मिळेल.
सरांना भेटेल.
भेटेल.
कार्य त्यांचं कार्य सामाजिक कार्यावरून भेटेल.
सर गेल्या बरेच वर्षापासून काम करतायत, त्या कामाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय वाटतंय परिस्थिती होईल?
परिस्थिती चांगली आहे ना, त्यांचा दृष्टिकोन बघण्याचा, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे त्यांच्याकडे, त्यामुळे प्रतिसाद भरपूर भेटेल सोहाळे गावातून.
जर सर कोणत्याही पक्षातून उभारले, कोणत्याही गटातून उभारले तर परिस्थिती काय राहील? कोणत्याही
त्या मुळात पक्षाचा विषय नाही, माणूस बघूनच लोक मतदान करणार आहेत.
पक्ष कोणता का असो, कोणत्याही पक्षात उभारले तर त्यांना मतं पडणार आहेत.
अध्यक्षांचं म्हणणं आहे की सर कोणत्याही गटातून उभा राहू द्या, कोणत्याही पक्षातून उभा राहू द्या, सरांचं सामाजिक काम चांगलं आहे, त्यानुसार मतदान होईल. मामा, काय वाटतंय तुम्हाला, काय परिस्थिती राहील? संतोष पाटील सर गेल्या 15 वर्षापासून सामाजिक काम करतायत, फक्त सोहाळे गावातच नाही, बेगमपूर असेल, कुरुल असेल, इंचगाव असेल, येनके असेल, अशा अनेक गावामध्ये सरांचं सामाजिक काम आहे. कोणताही हेतू न ठेवता सरांनी काम केलंय आणि आज तो माणूस निवडणुकीला उभा राहतोय ZP कुरुल मतदारसंघामध्ये, आज आपलं नशीब आजमावतोय. काय वाटतंय तुम्हाला?
मी उत्तम प्रताप पाटील, सोहाळे. आकाशनं जे सांगितलं ते सगळं बरोबरच आहे. मतदानाचं काय संतोषलाच हे होतील सगळं असं मला सांग गावातून.
गावातून जास्तीत जास्त रिस्पॉन्स सरांना होईल
हां, सरांनाच होईल.
नक्की. जर दोन उमेदवार राहिले तर काय होईल गावात?
हां, दोन राहिलं तरी सुद्धा संतोष सरच जास्त राहतं.
संतोष सरांना जास्तीत जास्त मतदान होईल.
हां.
ठीक आहे. तुम्ही सर उभारल्यानंतर संतोष पाटील सर तुमच्याच गावचे सुपुत्र आहेत, भरपूर वर्ष सामाजिक काम करतायत, कशी राहील परिस्थिती?
परिस्थिती त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल बोलायचं झालं तर चांगलं आहे. त्याच्यामुळं सर कुठल्याही पक्षातून उभा राहिले तर निवडून येण्याची शक्यता ही गटतटाच्या राजकारणावर अवलंबून असेल, पण सामाजिक कार्य बघता तर त्यांचं कार्य चांगलं आहे.
सोहाळे गावामध्ये कशी परिस्थिती राहील की सर उभारले आणि इथलाच एखादा उमेदवार स्थानिक उभा राहिला समजा, तर परिस्थिती कुठं जाईल आपली? सरांना किती टक्के मतदान होईल इथून?
80% मतदान.
80% मतदान होईल. परत बोलताय. संतोष पाटील सर तुमच्या गावचे सुपुत्र आहेत, निवडणुकीला उभा राहणार आहेत.
हा.
ZP कुरुल मतदारसंघामध्ये काय परिस्थिती होईल?
Sir, Santosh sir Patil sir म्हणजे अतिशय होतकरू आणि स्वतः त्या ठिकाणी शिक्षक आहेत आणि त्यामुळं आम्हाला जे आतापर्यंत जे अडाणी जे सदस्य मिळाले त्याचा कुठल्याही विकासाच्या दृष्टीनं काय उपयोग झालेला नाही. आणि सरांच्या ह्या शिक्षणामुळं, पहिले शिक्षक असल्यामुळं आणि सामाजिक कार्य त्यांचं अतिशय मोठं आहे आणि त्या सामाजिक कार्याच्या बळावर ते ह्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये चांगल्या मतांनी निवडून येऊ शकतात.
म्हणजे सर सुसंस्कृत आहेत, सुशिक्षित उमेदवार आहे, सगळ्या समस्येची जाण आहे आणि गेल्या 15 वर्षापासून काम करतायत. मग गावात जर समजा दोन उमेदवार उभे राहिले तर परिस्थिती सोहाळे गावची काय होईल प्रॉपर?
नाही, गावात जरी दोन उमेदवार उभा राहिले तरी सरच्या बघण्याविषयी जो दृष्टिकोन आहे लोकांचा, समाजाचा, तो अतिशय चांगल्या प्रकारचा आहे.
किती टक्के मतदानापर्यंत जाईल परिस्थिती?
त्यामुळं
एक साधारणपणे जनरल बोलतोय
मतदान म्हटलं तर एकतर्फीच जाईल.
सरांना.
हा.
ठीक आहे. काका, तुमचं नाव काय?
सुरेश बचुटे.
बर काका, परिस्थिती अशी आहे, तुमच्याच गावचे सुपुत्र संतोष पाटील सर कुरुल ZP मतदारसंघातून निवडणुकीला उभं राहणार ती इच्छुक आहेत. मग सोहाळ्या गावात काय परिस्थिती होईल त्यांच्या बाबतीत? किती टक्के मतदान पडेल त्यांना? सर कसे चालतील निवडणुकीमध्ये?
त्यांना 75% पडतील
काय 75% पडेल मतदान?
मतदान.
जर दोन उमेदवार उभे राहिले तरी तेवढं पडेल का?
दोन गावातील.
हा, गावातीलच दोन उमेदवार उभे राहिले आणि सर एक आहेत.
आता फरक पडणारच, कमी पडणार आहे थोडं.
तरी किती राहील एक उमेदवार राहिला तर?
ते 10 एक एक उमेदवार राहिले तर 75, दोन उमेदवार राहिले तर 60 55.
60 65 60 65 55% चालतील. सरांचं सामाजिक काम चांगलं आहे का?
चांगला आहे.
चांगलं आहे.
चांगला आहे.
गावचे सुपुत्र संतोष पाटील सर निवडणुकीला उभा राहणार आहेत कुरुल झेडपीमधून. काय परिस्थिती राहील सोहाळे गावामध्ये?
सोहळा संत पाटलाला मदत करतील लोक भरपूर.
किती टक्क्यांनी चालतील संतोष पाटील सर? संतोष पाटील सर गेल्या 15 वर्ष झालं अतिशय चांगलं काम करतायत.
किती टक्के? 70% पुढे जातील संत पाटील सोहळ्यात.
संतोष पाटील सर काम चांगलं आहे का? अतिशय चांगलं काम आहे, एक नंबर काम.
काम एक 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 नंबर काम आहे त्यांचं. एक नंबर काम.
ठीक आहे मामा, तुम्हाला काय वाटतंय, काय परिस्थिती राहील संतोष पाटील सर इतक्या 15 वर्ष
काय नाही, गावातनं एक नंबरनं मत संतोष पाटलाला जाणार.
कुरुल झेडपीला?
होय.
आणि जर समजा दोन उमेदवार राहिला तर,
दोन म्हणजे
गावातलेच दोन उमेदवार झाले तर काय करणार, काय परिस्थिती राहिली तर?
संतोष पाटलाचं काम चांगलं आहे.
संतोष पाटलाचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे. काय वाटतंय मामा तुम्हाला, काय परिस्थिती
संतोष पाटील हा उत्कृष्ट माणूस आहे आणि सर्वसामान्य माणसाला जाणणारा माणूस आहे. अगदी त्याला एक 70 ते 80% मतदान होईल असं आमची अपेक्षा सोहळ्या गावामधून.
सोहाळे गावातून?
आम्ही बाहेरचं काही सांगू शकत नाही, आमच्या गावामधलं सांगू शकतो.
सोहाळे गावातून नाही, बाहेरच आधी सांगायचं पण नसतंय, कारण निवडणूक युद्ध लढायची म्हणली की आधी सोबतची माणसं किती आहेत हे बघणं खूप गरजेचं असतंय.
हा हा हा, कारण तो माणूसच खास आहे, एकदम शेतकरी चांगला आहे बघा.
आमच्या गावातनं तर चांगलं ही होते,
चांगलं होईल मतदान,
एकदम एक नंबर
कारण गेली 15-20 वर्ष झालं
चांगलं काम चालू
तो
चांगलं काम आहे,
आहे सगळं.
गोरगरिबा
सुशिक्षित उमेदवार आहे, सुसंस्कृत आहे, मतदारसंघातील समस्येची जाण आहे.
सुशिक्षित उमेदवार आहे. पुढं गावाचं काय तर करण्यासारखं. पहिलं आता आम्ही बघितलं, 15-15 वर्ष झाली कोताळ रस्ता डांबरीच करतो नुसतं म्हणते ती, पण कोण तिकडे येत नाही, चिलारातनं जायला सुद्धा येत नाही, असली परिस्थिती आहे तिकडं.
हम्म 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 कोण नाही करणार तिथे.
पाक जे आलूभाऊ उभारलो होतो तेव्हापासून ती म्हणलं कोताळ रस्ता आम्ही डांबरी करणार आहे,
कोणच नाही मदत
हम्म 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 हम्म
पहिल्यांदा उभारलं त्यावेळेला. आणि तेव्हापासून कुठलं काय कशाच काय नाही, सगळं एकदम हे आहे रस्त्याचं लय.
म्हणजे विकासापासून खूप वंचित गाव आहे, वंचित गाव आहे.
हा काय नाही म्हणजे काम गावात काय म्हणजे त्याच्यावर पुन्हा नाही त्या.
शहरात आहे, मतदान मागायला आली तुमच्यासाठी पूर्ण पाठिंबा म्हणले, परत काय काय इकडे फिरकलीच नाही. हा
त्याने सुद्धा खूप कामं केलीत.
हा केले, पण आमच्या सोहळ्यात काय केलंय सांगा की,
सोहळ्यात काय काम केलं नाही, काय केलं नाही.
काय केलंय काम? नाही काम केलं.
आमदार नाही, खासदार नाही.
बरं, संतोष पाटलाविषयी मात्र
हा, एक नंबर आम्ही हे करणार,
आमची युक्ती उत्कृष्ट आहे बघा,
आमचे एक
काय अडचण येणार नाही,
काय काय सुद्धा अडचण नाही.
काही सुद्धा.
70% संत पाटलाला जाईल.
जाईल.
हा.
ठीक. संतोष पाटील सर तुमच्याच गावचे सुपुत्र आहेत.
हं.
गेल्या 20 वर्षापासून ते सामाजिक काम करतात. फक्त सोहाळ्यामध्येच नाही, बेगमपूर असेल, कुरुल असेल, येनकी, इसगाव ह्या संपूर्ण गटामध्ये, गणामध्ये.
होय. होय.
मग आता संतोष पाटील सर कुरुल झेडपी मधून इच्छुक आहेत.
बर.
त्यांचा प्रवास आता सामाजिक कार्यातून राजकारणाकडे जातो.
हं.
मग काय परिस्थिती राहील सोहाळे गावामध्ये?
सोहळा माझी संतोष पाटलाच्या मागे जातील भरपूर.
एक साधारणपणे किती टक्क्यापर्यंत मतदान असेल की जो संतोष पाटील सरांना पडेल, मतदान पडेल या ठिकाणी?
एक 80% पडली.
80%पासून. काय कारण आहे संतोष पाटील सरांना 80% मतदान?
80%. म्हणजे गावचा उमेदवार जरा होतकरू पोरगा आहे, त्यानं बरीचशी कामं बी केली, जरा ती झाडी लाव कुठं काय कर असं केलेलं आहे, त्याच्यामुळं.
मला अशी माहिती आहे की वेळ प्रसंगी पदरमोड करून कामं करणारा व्यक्ती आहे, समाजकारण करतो.
हा, पदरमोड करत, पदरमोड करून, बरोबर बरोबर आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही करतो, बरोबर आहे तसं पाटील सर तसं बरोबर करते.
म्हणजे तुमच्या गावातून परिस्थिती पॉझिटिव्ह असेल, 70-80% मतदान जाईल सरांना,
80% सहज पडत, 80पेक्षा पण पुढं पडत.
पुढे पडेल. जर दोन उमेदवार राहिले तर,
कुठून
सोहळ्या गावातूनच दोन उमेदवार झेडपीला झाले तर काय होईल?
आता दुसरा कोण उमेदवार आहे त्याच्यावर अवलंबून आहे ना.
तरी सर किती मतांना चालतील, किती टक्क्यावर चालतील सर?
हा, ते समोरचा उमेदवार कोण आहे हे जर त्याच्यावर लक्षात येतं ना.
बरं, तरी काही एक अंदाज की कोण एक दिग्गज असेल असं समजून चाललो तर आपण, तसं होणार नाही, पण तसं झालं तर.
नाही, तसं कसं तसं बोलता येत नाही. गावात आता उमेदवार.
साहेब, संतोष पाटील सर तुमच्या गावचे सुपुत्र आहेत, निवडणुकीला उभा राहतात कुरुल झेडपी मधून, गावात काय परिस्थिती राहील?
गावात त्यांच्याबद्दल वातावरण एकदम चांगलं आहे आणि संतोष पाटील हे एक सुशिक्षित, उच्च सुशिक्षित किंवा त्यांना अनुभव असणारी व्यक्ती असल्यामुळं समस्या जाण आणि गोरगरिबापर्यंत ते पोचलेले आजपर्यंत आहे ते.
समस्येची जाण असलेला व्यक्ती. मग गावात परिस्थिती काय राहील की गावात सरांना मतदान किती टक्केपर्यंत जाईल कुरुल झेडपी मधून?
गावात सरा झेडपीमधून गावात सोहाळे गावातून 80% मतदान त्यांना होईल.
सरांना जाईल.
होय.
काय कारण आहे आता इतकं गाव फिदा? आता मी एवढ्या उमेदवारी म्हणजे बाबत मी विचारतोय, सगळे 70, 80, 60%च्या 65%च्या कोणच खाली नाही.
कसं सरांचं एक काम आहे की कुठली बाहेरची योजना येते जाते त्याचा विचार न करता स्वतः पदरच्या पैशानं सगळे कामं गोरगरिबाचं असू द्या किंवा सार्वजनिक असू द्या, शिवजयंती असू द्या किंवा इतर कुठलेही आंबेडकर जयंती असू द्या, म्हणजे उत्सुकतेनं त्यांना ते सहकार्य करतात.
सर सामाजिक कार्यात आहेत, सरांना खूप चांगला प्रतिसाद सोहळ्या गावातून पडेल.
हा आहेत. होय होय, पडेल पडेल.
गावचे संतोष पाटील सर कुरुल झेडपी मधून उभा राहणार आहेत. काय परिस्थिती राहील गावामध्ये? गेल्या 20 वर्षापासून हा व्यक्ती पदरमोड करून सामाजिक काम करतोय, कुठलाही स्वार्थ ठेवला नाही. सोहाळेच नाही, कुरुल असेल, बेगमपूर असेल, इनकी, इसगाव ह्या पूर्ण गटात आणि गणात हा माणूस काम करतोय. आज इच्छा आहे कुरुल मधून उभं राहायची त्यांना झेडपीसाठी, काय अवस्था होईल?
प्रथमतः सरांनी इच्छा दावल्याबद्दल त्यांचं आम्ही सर्व युवा पिढी जी आहे ते आम्ही पूर्ण सरांचं आभार आहोत. कारण आमची इच्छा खूप दिवसापासून होती की सरांना पुढे यावं. स्वतःच्या पैशातून सरांनी इकडे कुरुल साईडला झाडे वगैरे लावली आहेत आणि असे बरेच सरनं स्वतःच्या पैशातून भरपूर कामं केलेली आहेत आणि सोहाळे गावातलीच तरुण पिढी व इतर गावचेही तरुण पिढींची खूप इच्छा आहे की सरांनी पुढे येऊन उभा राहावा, कारण जर आमच्या सोहाळे गावचा जर विकास 100% लोकांचा विश्वास आहे की संतोष सर पाटील हे करू शकतात, असा आमच्या गावातील युवा पिढींचा विश्वास आहे.
म्हणजे युवा पिढीचा विश्वास आहे की संतोष पाटील सरांना समस्येची जाण आहे, सुसंस्कृत उमेदवार आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि गेल्या 20 वर्षापासून सर काम करतायत.
हा, 100%, कारण गावचा विकास अजून बराचसा आमच्या गावातला झालेला नाही आणि संतोष पाटील सर यांची खूप इच्छा गावचा विकास करायची किंवा गावातील सामाजिक कामं, प्रत्येक सामाजिक कामात संतोष पाटील सर पुढे असतात व सर्व तरुण पिढीला घेऊन ते एकत्रित करून कामं करतात. म्हणजे असे त्यांचं खूप ॲग्रेसर असतात प्रत्येक कामात ते.
मग काय परिस्थिती राहील गावातून? एक मतदानाची टक्केवारी कुठं जाईल सर उभारले तर?
सर उभारले तर आम्ही 100% गावातले कमीत कमी 70 ते 60, 70 ते 80% सरच्या पाठीमागे आम्ही युवा पिढीला हा होईल.
मतदान सरला होईल. इथले संतोष पाटील सर द्राक्ष बागायतदार, जे गेल्या 20 वर्षापासून इथं सामाजिक काम करतायत, सोहाळे गावात असेल, कुरुलला असेल, बेगमपूर, इनकी, सवाळे, इजगाव सगळ्या भागामध्ये.
बर. हां. होय. बर.
मग आता ते झेडपीला उभा राहणार आहेत कुरुल जिल्हा परिषद मधून.
बर.
मग तुम्हाला काय वाटतंय मामा, आता इतकी लोक तुम्ही बघितली, संतोष पाटील सर उमेदवार कसा वाटतंय?
होय. चांगलं आहे एकदम, एकदम.
गावातनं मतदान पडल का?
होय, पडेल.
चांगलं पडल का कसं?
होय होय, चांगलं पडेल.
आता तुम्ही इतकी माणसं बघितली, खूप दशक तुम्ही बघितलंय सगळं जग हे, संतोष पाटलाविषयी काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं आहे. होय होय. हं. काय नाही, चांगला एकदम उत्तम माणूस आहे. होय, एकदम चांगला माणूस आहे. कार्य म्हणजे कोणते बी काम करण्यासारखा माणूस आहे.
चांगला माणूस आहे,
हा, चांगला माणूस आहे.
चांगलं मतदान होईल गावातून.
होय होय, होतंय.
तुम्हाला काय वाटतंय, काय परिस्थिती राहील? काय परिस्थिती राहील? हा, तुम्ही काय होईल परिस्थिती राहील?
चांगले होईल. अतिशय सरांचं काम चांगलं आहे. सोहाळे गावामधून त्या ठिकाणी त्यांनी 4 ते 5 किलोमीटर अशा प्रकारची दुतर्फा झाडी लावलेली आहे आणि कोणी कुठल्याही अडचणीत असला तरी त्याला त्या संकटातून कसं बाहेर काढायचं हे सर सुद्धा सर या ठिकाणी सांगतायत. त्या ठिकाणी अनेक सण असू द्या, उत्सव असू द्या, सर्व सणामध्ये उत्सवामध्ये भाग घेत आहेत. गावाच्या काय अडीअडचणी असलेल्या त्या अडीअडचणी तालुक्या ठिकाणी असू द्या, कलेक्टर जिल्हा ठिकाणी असू द्या, त्या सोडवण्यासाठी त्यांची एवढी अतिशय धडपड असते. आणि अशाच धडपडीचा माणूस जर आम्हाला जर मिळाला तर आमच्या सुद्धा गावाचं या ठिकाणी भाग्य मोठं आहे असं आम्ही समजतो.
म्हणजे एकंदरीत सरांविषयी गावात वातावरण पॉझिटिव्ह आहे,
वातावरण अतिशय पॉझिटिव्ह आहे आणि त्यांनी कुठल्याही पक्षातून जरी उभारलं, लोक पक्ष आता बघत नाही, ती माणूस, हा माणूस आणि त्या व्यक्तीचं काय दृष्टिकोन आहे, त्या व्यक्तीचं समाजामध्ये काय व्यक्तिमत्व आहे हे बघून लोक या ठिकाणी समोर आणतायत.
पक्ष नाही, फक्त व्यक्ती व्यक्ती पुरस्कृत. सर तुमच्या गावचे सुपुत्र आहेत, त्यांचं गेल्या बऱ्याच वर्षापासून सामाजिक काम आहे कुरुल ZP गटामध्ये आणि आता ते या वेळेला निवडणुकीला उभं राहणार आहेत कुरुल झेडपीमधून.
हां.
काय परिस्थिती राहील गावात, किती मतदान पडेल?
गावात गावात एकदम चांगली आहे परिस्थिती आणि बाहेर गावाला सुद्धा त्यांनी इनकी गावच्या बेगमपुरा असा सर्व्हिसला असल्यामुळं ना त्या बी गावात त्यांनी लक्ष देऊन सगळं काम व्यवस्थित, म्हणजे तिथल्या अडीअडचणी ग्रामस्थांच्या, कोण गोरगरीब एखादा नडलेलं असलं त्यांना थोडीफार मदत करणे, झाडं लावणे, गावातलं काय जसं यात्रे टायमाचं काय असेल ते काम थोडंसं हातभार लावणे, सगळं साफसफाई ते गावातले करते त्यांनी.
म्हणजे सरांचं सामाजिक काम चांगलं आहे.
चांगलं, एक नंबर.
गावातून किती टक्के मतदान जाईल सरांच्या बाबतीमध्ये?
95% जाईल. आता गावात थोडीफार विरोध लोक असते ते.
95% असतात ते सगळीकडे राहणार आहेत.
हां, मग त्याच्यामुळे 95% आता गावचा उमेदवार असल्यामुळे.
गावातून जास्तीत जास्त मतदान सरांना होईल.
हा, भरपूर.
तुम्ही बोलणार आहे का? संतोष पाटील सर तुमच्या गावचे सुपुत्र आहेत, झेडपीमधून कुरुल जिल्हा परिषदमधून त्यांची उभारायची इच्छा आहे.
अच्छा अच्छा. बरं.
गेली 20 वर्ष झाला हा माणूस तळमळीनं काम करतोय, सामाजिक काम करतोय आणि या सामाजिक कामातून आता राजकीय प्रवासाला त्यांची सुरुवात होते.
बरोबर आहे. हं. अच्छा.
तुम्हाला काय वाटतंय गावातून, सोहाळ्या गावातून त्यांना किती टक्के आणि कसं मतदान पडेल?
आमच्या सोहाळे गावातून त्यांना 70-75% मतदान होणार, हे आमची फिक्स गॅरंटी. कारण
आता युवा पिढीसाठी सरांनी काय काम केलंय, गावात सामाजिक कामं काय केले एक जनरली?
सरचं कसं आहे, सरचं गावात कसं आहे, वेगवेगळ्या माध्यमातून कामं करते ती किंवा आपल्या झाडावर वृक्षारोपण करतात किंवा मुला मुली म्हणजे शिक्षणाबद्दल चांगला सल्ले देतात. कारण इंग्लिश स्कूलला आम्ही शिकलो आहे, सरने आम्हाला चांगला सल्ले दिलेत. माहिती म्हणजे असं कुठलं काय करायचं काय करायचं.
गावातील सामाजिक कामात सर स्वतः अग्रेसर असतात, जयंती असतील, पुण्यतिथी असतील.
नाही, सगळं सगळं प्रत्येक गावात कुठले बी असेल सर सगळ्या ह्याला पुढं असतात.
आता तुमच्या गावाच्या झेडपी जी शाळा आहे जिल्हा परिषद, फार कायापालट सरांनी केलाय, काय परिस्थिती आहे?
अच्छा. हां हां. केला केला. सध्याला बघा तुम्हाला सांगू झडपी शाळाचं जसं मला म्हणजे मला जसं कळतं पण सरने भरपूर कामं केली ते गावात. आणि झडपी शाळा कमीत कमी त्यांनी 100-200 म्हणजे माझ्या 500-600 रुपये झाडं दिली असतील त्यांनी. सरचं शाळेवर सगळं सगळं शाळेचे किट आहेत, नाटकघर आहे आपलं, स्टेज मारला आहे, सगळं केलं त्यांनी.
स्टेज बांधलाय पूर्ण, त्यांना मुलांना किट दिलेले आहेत.
परत झाडं वगैरे दिले शाळेला.
सरांना रिस्पॉन्स चांगला भेटेल का?
सहकार्य भरपूर आहे, चांगलं भेटेल.
सर सोहाळेमधून उभारणार आहेत, सोहाळे गावचे आहेत, सुपुत्र आहेत, कुरुल झेडपीमधून ते उभारणार आहेत. सोहाळे हे गाव त्यांचं गाव आहे स्वतःचं. गावात परिस्थिती काय राहील सरांसाठी?
सरांसाठी अतिशय गावाचा सर्व कौल सरांच्या पाठीमागच असेल, कारण सरांसारखा एवढा सुशिक्षित उमेदवार भेटणं म्हणजे गावाचा आमच्या भाग्याचा आणि आमच्या सोहळे गावचा सुपुत्र म्हणजे त्यांच्यासाठी सर्व गाव एकत्र जीवाचं रान करून त्यांच्या पाठीमागे लढा देण्यासाठी उभा राहतील.
काय कारण आहे एवढं सरांसाठी, एवढं गाव सरांसाठी पळत आहे?
सरांसाठी बघत असताना पहिल्यापासून सरांनी गावासाठी कुरुल रोड ते सोहळे पाटीपर्यंत अतिशय म्हणजे श्वास प्रतिक्रिया निर्माण करणारी झाडं रोपं लावलेली आहेत. शाळेसाठी शैक्षणिक साहित्य देणं किंवा शाळेसाठी शाळेच्या ग्राउंडवर अतिशय चांगल्या पद्धतीची झाडं लावणे, पुन्हा मुलांना <clears throat> गरीब मुलांसाठी किंवा सर्वच मुलांसाठी शाळेचे किट देणं, शाळेसाठी एक नाट्यकलासाठी कला नाट्य सम्राट साधन करण्यासाठी स्टेज मांडून दिलेला आहे.
तेज
परत अतिशय चांगलं पहिल्यापासून त्यांचं कसं सर्व धर्मसंभाव ह्या उद्देशानं त्यांनी सर्व महापुरुषांच्या जयंतीमध्ये सामील असतात. कुठले सण काय असेल अतिशय प्रेमाने बोलण्याची वागणूक त्यांची अतिशय चांगली आहे.
एकंदरीत गावामधून किती टक्क्यापर्यंत मतदान जाईल की आपला गावातला माणूस आहे, गेल्या इतक्या वर्ष झालं काम करतोय, आज सरांनी 20 वर्ष गावाला दिलंय, आता गावानं सरांनी द्यायची वेळ आली, काय सांगताय परिस्थिती, किती टक्क्यावर मतदान जाईल खास सरांसाठी
सरांसाठी तर 100% तर गाव पूर्ण सरांच्या पाठीमागच असणार आहे. 100% सरला गावाचं अख्खे 100% मत वोटिंग तर होईल मला असं वाटतंय.
तुम्हाला वाटतं सर?
हा.
ठीक आहे.
गावातून आमच्या 90-92% मतदान पूर्ण संतोष पाटलाला पडेल.
काय कारण आहे संतोष पाटील एवढं मतदान पडायचं, काय वाटतंय तुम्हाला?
गावासाठी विकास आहे त्यांचा भरपूर, झाडं लावली ती, परत कुणाच्या नडे अडचणीला, मग कोणाचं लग्न असू द्या, कोणाचं काय असू द्या, जिथं अडचण आहे तिथं संतोष पाटील आहे.
जिथं अडचण आहे तिथं संतोष पाटील सर आहे.
संतोष पाटील आहे.
दोन उमेदवार जर गावात राहिले तर काय होईल? एकाच गावातले दोन उमेदवार,
आमचा तर पूर्ण सपोर्ट संतोष पाटलाला आहे, कोण का असेना बाकीचं.
किती टक्क्यावर जाईल संतोष पाटलाला मतदान, किती टक्क्यावर जाईल?
90%वर आहे.
दोन उमेदवार राहिले तर
दोन उमेदवार राहिले तरी जाते.
जाईल, विश्वास आहे का?
होय, विश्वास आहे तेवढा.
ठीक आहे. झेडपीसाठी कुरुलमधून गेले 20 वर्ष झालं माणूस काम करतोय, सामाजिक काम करतोय, काय सांगचाल मग आता?
झगडतोय झगडतोय. सोशल वर्किंग चालू आहे त्यांचं. आमचा त्यांना पूर्ण सपोर्ट आहे. त्याच्यामुळं जे ते उभं राहिले तर आमचा काय प्रॉब्लेम नाही. त्यांना बऱ्यापैकी मतदान पडेल. आपण टक्केवारी काय सांगू शकत नाही. आता बंटी जसं बोलला, जसा कॉन्फिडन्स वेगळा असतो, बरोबर. त्यामुळं आम्हाला त्यांचं काय त्याला पडेल पडेल.
तरी चांगलं मतदान पडलं का गावात?
होय, काय प्रॉब्लेम नाही.
काय अडचण येणार नाही? गावचे सुपुत्र आहेत, यावेळेला कुरुल झेडपीमधून नशीब आजमावणार आहेत, उभारणार आहेत, काय परिस्थिती राहील गावात
संतोष पाटील समाजासाठी धडपडणारा माणूस आहे. उभारला तर 80% पाठिंबा राहील गावातून
संतोष पाटील सरांना?
संतोष पाटील सरांना.
काम कसं आहे संतोष पाटील सरांना?
काम, सामाजिक काम चांगलं आहे आणि त्यांचा आदर आहे आणि त्यांना भरपूर साथ मिळेल अशी आशा आहे.
गावात चांगलं मतदान होईल?
गावात एक नंबर मतदान होईल.
जरा पण काम चांगलं आहे, गेली 20 वर्ष झालं माणूस काम करतोय
सामाजिक काम चांगलं आहे आणि गावात लहान मोठ्या मंडळी संघ तो क्रिकेटचं ग्राउंड असो, इतर असो, सगळ्याला स्वखर्चाने व्यवस्थित करून देतो आणि सगळ्याच्या मनात बसलेला संतोष पाटील आहे, त्यामुळे त्यांना भरपूर साथ मिळेल गावामधून.
गावामधून. जर 2 उमेदवार गावात राहिले तर काय परिस्थिती होईल पाटील सरांची?
नाही, दोन राहिली तर संतोष पाटलाची निवड होणार, पुढं पुढे येणार.
पुढे येणार सगळ्यात.
अतिशय काम चांगलं आहे आणि त्यांनी सामाजिक काम करण्यासाठी त्यांना भरपूर इंटरेस्ट आहे.
उमेदवार एकंदरीत चांगला आहे आणि गावात चांगलं मतदान पडेल.
उमेदवार हां छान मतदान पडणार.
ठीक आहे. संतोष पाटील सर तुमच्या गावचे सुपुत्र आहेत. कुरुल ZP मधून संतोष पाटील सर यावेळेला उभारणार आहेत. त्यांनी तशा पद्धतीने सांगितले, पक्ष कोणताही असो, कुणी नाही दिलं तर मी अपक्ष तरी लढणार आहे, पण मी निवडणूक लढवणार आहे. आणि गेल्या 20 वर्ष झालं संतोष पाटील सर सामाजिक काम करतायत. कुरुल ZP संपूर्ण गटामध्ये आणि घोडेश्वर गणामध्ये सुद्धा, कुरुल असेल, बेगमपूर असेल, सोहाळे असेल, इंचगाव, इनकी मिरी, जो संतोष पाटलाकड काय मागायला जातो तिने असं रिकामं कधी पाठवलं नाही कोणाला. मग आज परिस्थिती त्यांच्यासाठी काय होईल? एवढ्या वर्ष पाटलांनी काम केलंय, मग आज समाज त्यांना काय देईल, गाव काय देईल, पहिल्यांदा सांगा.
गाव 100% लीड देणार. गाव 100% लीड देणार. समाजकार्याच्या जोरावर गाव त्यांच्या पाठीशी.
जर गावात 2 उमेदवार राहिले तर काय परिस्थिती होईल
काही बदल होणार नाही. संतोष पाटलाला लीड मिळणार गावातनं संपूर्ण.
गावातून संपूर्ण? मग संतोष पाटील सर थोडस डळमळती भूमिका घेताय असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, काय सांगाल तुम्ही?
अजून स्पष्ट भूमिका केली नाही, दिवाळीनंतर करतील.
ना आता ते उभारणार आहेत याच्यावर ठाम आहेत, मग गाव काय होईल, गाव आणि गावातला परिसर?
ठाम आहे इथं, पण गावातून सध्या सपोर्ट भरपूर आहे सरांना आणि पुढची विरोधक काय भूमिका घेतात ह्याच्यावर निर्णय दिवाळीनंतर देतील.
तरी किती टक्के गाव चालेल एक साधारणपणे?
90%च्या आसपास.
चालेल.